नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. वागदरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा येथे विद्यार्थिनींना स्कूल बॅगचे वाटप. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावचे सुपुत्र चंद्रकांत शिंगे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा वागदरी येथील शाळेतील विद्यार्थिनींना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात एकूण 104 बॅगचे वाटप करण्यात आले. यामध्ये चंद्रकांत शिंगे यांच्या वतीने 54 बॅग, वागदरी येथील अज्ञात व्यक्तीकडून 30 बॅग, शाळेकडून 20 बॅग असे एकूण 104 बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना बॅगचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शिवानंद घोळसगाव होते. या कार्यक्रमास माजी विस्तार अधिकारी बापूराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते मारुती शिंदे, भुरीकवठे येथील सामाजिक कार्यकर्ते शहाबुद्दीन शेख, उपसरपंच पंकज सुतार, माजी सरपंच श्रीकांत भैरामडगी, तंटामुक्त समिती अध्यक्ष लक्ष्मण सलगरे, वागदरी केंद्राचे प्रमुख बसवराज मुनोळी, भुरीकवठा येथील माजी उपसरपंच सिद्धाराम खुने, शिक्षण समिती अध्यक्ष हनीफ मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत इंडे, वंचित बहुजन आघाडी शिरवळ शाखेचे अध्यक्ष दयानंद गायकवाड, कॉन्ट्रॅक्टर रवींद्र मुंदिनकेरी, वंचित आघाडीचे संघटक श्याम बनसोडे, बापू मुंदिनकेरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. शाळेतर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन सुरवसे, शिक्षणप्रेमी तथा महाराष्ट्र नाभिक महामंडळ अक्कलकोट तालुका अध्यक्ष शिवशरणप्पा सुरवसे, मुख्याध्यापक बाबासाहेब बनसोडे, शिक्षिका अर्चना गिरी, कविता फड आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवशरणप्पा सुरवसे यांनी केले, तर आभार बाबासाहेब बनसोडे यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.